नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आज आहे पोळा आणि सकाळी उठल्यानंतर होती कामाची घाई आणि मी आंघोळ केली, देवपूजा केली आणि लागली स्वयंपाकाला. कारण पोळ्याचा स्वयंपाक करण्यासाठी वेळ लागतो, पुरणपोळी वगैरे बनवावं लागते, म्हणून थोडेसे जास्त वेळ स्वयंपाकाला लागतो. तर मी लागली स्वयंपाकाला आणि दर्शिल गेला होता शाळेमध्ये, आता तो येणार दीड वाजता. तर मी स्वयंपाकाची तयारी केली आणि स्वयंपाकाला मला वाजले दोन. स्वयंपाक झाल्यानंतर दर्शीलला जेवण वगैरे खाऊ घातलं आणि मग दर्शीलच्या पप्पाची वाट पाहत बसली आणि त्यांना वेळ झाला यायला, म्हणून मग चार वाजले त्यांना यायला. मग आम्ही सोबत जेवण केलं. मी म्हटलं चला आज कुकर लावला मी आणि गोड बनवायचं होतं शिरा, तर मग शिरा बनवला मी. स्वयंपाक जेवण वगैरे झालं आणि मग नंतर वाजले चार. मग चार वाजता मी भांडे वगैरे साफसफाई वगैरे सर्व करून घेतली आणि मग चार वाजता आमच्या गॅलरीमधून मग बैलांची मिरवणूक निघाली होती. हे बघा, सर्व एरियातून बैलांची मिरवणूक निघते, मला दिसली तर मग मी पाहत उभी राहिली थोडा वेळ. बघा सर्व बैलांची मिरवणूक निघते आणि गोल राऊंड मारून येतात ते सर्व. गोल राऊंड मारणं झाल्यानंतर मग ते चौकामध्ये जमा होतात आणि मग तिथे पोळा फुटतो. तर मग मी सर्व कामं वगैरे आटोपली आणि माझे फ्रेश वगैरे झाले आणि दर्शीलला घरात बसलेला होता, मग त्याला दर्शील आला होता, मग तो पण आला बघायला आणि गॅलरीतून आम्ही दोघांनी छान बैलांची मिरवणूक बघितली आणि रस्त्याने पूर्ण ते बैलांची छोटे खेळत होते. हे बघा दर्शील कसा बघतोय. मिरवणूक पाहिली आणि मग रेडी झाली. रेडी झाल्यानंतर मग आम्ही गेलो पोळा पाहायला. तोपर्यंत आम्ही जाईपर्यंत सर्व जे जे बैलाची मिरवणूक होती तिथे गोळा झाला आणि गोळा झाल्यानंतर तिथे थोडंसं वॉर्ड मेंबर, आमचे आमदार वगैरे. थोडंसं भाषण वगैरे झालं आणि नंतर मग पोळा वगैरे फुटतो. मग आम्ही गेलो. हे बघा, इथे पोळा सर्व बैल जमा झाले आणि हे असे इथे तोरण लावलं जातं, ते तोरण तोडतात आणि नंतर पोळा फुटतो. ही पोळ्याची पूर्ण जत्रा जमा झाली आहे आणि तिथे वेगवेगळ्या खाण्याच्या गाड्या, खेळण्यांची गाडी वगैरे लागतात. हे बघा, हे तोरण तोडत आहेत. ते तोरण तोडलं की बघा बैलाचा पोळा फुटतो आणि बघा बैल निघून जातात. आणि बैलांची कोणतं बैल छान डेकोरेट केलेला आहे त्यांचा नंबर पण काढला जातो आणि त्यांना बक्षीस दिले जाते. हे बघा, दर्शील आणि मी असं स्लॅबवर उभं होतो. एक मंदिर होतं, त्याच्या स्लॅबवर उभं झालो आम्ही आणि तिथून आम्ही पोळा बघितला.
हो, पडशील, थांब. छान आहे.
दर्शीलला दिसली खेळणी, मग दर्शील घेतल्याशिवाय ऐकलं नाही. मी म्हटलं त्याला नंतर या आजोबासोबत, पण तो ऐकलं नाही.
चल चल
तो म्हणे मम्मी मला पाहिजे, घेऊन म्हणजे पाहिजे.
चला घरात चलायचं घरी.
तर त्याला ते बबल्स उडवायचे पाहिजे होते, पण ते संपले होते. तर मग हे बलून्स घेऊन गेलो त्याला आणि एवढा आनंद झाला त्याला की ते घेऊन डान्स करत होता तो. त्याला अशी खेळणी खूप आवडतात आणि एका दिवसात तो खेळणी घेतो. बघा कसा मागे डान्स करतोय तो. त्याला अशी नवीन खेळणी खूप आवडतात, पण एक दिवसापुरतेच आवडतात. एक दिवसानंतर मग तो दुसऱ्या दिवशी बोर होऊन जातो त्या गोष्टीला तो. नंतर त्याला म्हटलं चल घरात, मग घरात आलो आम्ही.
नंतर मग झालं, झोपलं.
बैल या ना आता.
मग नंतर दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा असतो, तर तान्हा पोळ्याला मग आजीला पोळा माग त्याला पोळा मागायची सवय नाही आहे आणि त्याला यावर्षीच समजते थोडा बोलणं वगैरे.
पोळा मागायला चालले तुम्ही? दादा, पोळा मागायला चालले?
तर मग मी त्याला पोळा माग आजीला पोळा मागायला लावला.
मनी येतात, मनी मनी मागा.
बघा तो पोळा मागतोय.
दाखव काय दिलं आजीने दर्शन.
आजीने त्याला छान खाऊ दिला.
ते दाखव मम्माला, मम्माला दाखव. हे घे, पैसे घ्या ना, पैसे घ्या ना.
पैसे पैसे दिले का?
म्हणतो आजी पोळा दे पोळा.
किती रुपीज आहेत?
मग आजीने त्याला खाऊ दिला.
हंड्रेड रुपीज. ओ, तुझ्या खिशात ठेव. काय
पूजा करा त्याच्या, पूजा कर त्याच्या पोळ्याची.
आणि त्याला नंतर मग दुपारी तो काम नव्हता ऐकत, मग त्याला पोळा द्यायची खूपच आवड, मागायची खूपच आवड वाटायची.
काय पाहिजे? पोळा पोळा द्या, पोळा म्हण, पोळा द्या.
मग ते छान कुंकू वगैरे लावायचं.
हा, पोळा पाहिजे, पोळा पाहिजे ना.
तर मग तो बघा दरवाजात असं पो बैल घेऊन बसाय बसला होता.